आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ शहराजवळ दुचाकीवरून पडून आगळगावच्या एकाचा मृत्यू. रस्त्यावरील खड्डा चुकविताना अपघाताची दुर्घटना. कवठेमहांकाळ शहरातून शिरढोणकडे जात असताना खड्डा चुकविण्याच्या प्रयत्नात मोटरसायकलवरून पडून आगळगाव येथील एकाचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला आहे. राजाराम सत्तू कांबळे, वय 55, राहणार आगळगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली असे मयताचे नाव आहे. सदरची घटना काल घडलेली आहे. राजाराम कांबळे हे आपली मोटरसायकल घेऊन आगळगावमधून कवठे महांकाळ येथून शिरढोणला निघाले होते. यावेळी महांकाली साखर कारखान्यापासून पुढे गेल्यानंतर व्यंकटेश्वरा फर्निचर दुकानाजवळ मोटरसायकलवरून पडून कांबळे गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे, अशी माहिती समजून येत आहे. अपघात स्थळाचा कवठे महांकाळ पोलिसांनी पंचनामा केलेला असून या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात अद्याप झालेली नाही. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.